काय चालू आहे व?
आज आहे मंगळवार.
बर.
आज केलाय मटणाचा बेत.
तुम्हीच करणार आहे?
आता करतोय, तू करत नाही म्हणल्यावर आता धुवून यातलं पाणी काढतो.
मगाशी धुतलं, अजून धुतलं, किती वेळा धुवायचं?
स्वच्छ धुवायचं जरा, गदा पाणी निघालं की.
निघालं निघालं. हो का, बारीक करून दिलंय की.
काय आहे? ते परत टाकू येईल.
काय आहे ते तर बघू दे की त्यात.
आता मीठ आणि हळद नुसतं टाकून शिजवू. हो, मीठ आणि हळद टाकून नुसतं शिजवूया.
आ बर बर.
या हळद गावली.
तुम्हाला कसं करायचं तसं करा, जे खाणार आहे ते करणार आहे. आपल्याला खायचं पण नाही आणि करायचे पण भानगडीत नाही.
त्यामुळे तर तुला लांबच ठेवलंय.
मीठ तिथं आहे काय?
मागल्या वेळेस मी तू म्हणले मीठ जादा टाकू नका, खाराट होईल, आणि वरण मीठ घ्यायची बारी आली.
हम्म. तुमचा आवाज बदलल्याने वाटतंय मला, काय झालंय?
सर्दी झाली आहे
होय, तुम्हाला काय तुमची सर्दी हटते का नाही सारखी?
म्हणून तर आज आणलंय.
मटण काय चिकन आणलंय का मटण आणलंय?
दोन्ही एकच झालं, चिकन आणलं तरी बी मटणच आहे, मटण आणलं तरी बी मटणच आहे.
तर मित्रांनो लागलं तर कुकरमध्ये टाकून एक शिटी काढायची म्हणतात आणि मग भाजी बनवायची. तेलात मिठात नुसतं शिजवून घ्यायला लागले तर या घेऊ दे शिजवून, हे करणार खाणार आपण काय नुसतं.
तुम्ही नुसतं बघणार.
हम्म आम्ही बघणारच आहे नुसतं, आम्ही नाही खाणार पण आणि आम्हाला चालत पण नाही. पण किती कुठं ना बघा की आणायचं करायचं हातानं खायचं, किती चटका खायचा आ.
खायला चटका. एक तर सर्दी झाली, काढान पेज आहे, दुसरी गोष्ट पोरं म्हणली, त्यात ताय म्हणली मटण आणा.
त्यामुळं आणलंय बघा, तिथं टाकलंय ह्यांनी, अजून काय हलवलं नाही, ते लागलं करपाय खाली.
करपत नाही हो, नाही करपत ते.
आ तेल थोडंच वतलेलं दिसतंय, कारण की कडाने सुटल्यामुळं वाटतंय थोडंच वतलंय. इतकं तेल वतते ती.
तेल ज्यादा झालंय कमी झालंय?
ती कसं झालं माहित आहे का, अं, हे गॅस कट्टा झालाय माझ्या मापाचा, त्यामुळे इथं टाचा उचलावं लागते ते. हा हा होय,
आता उचलाय काय हो, ही माझ्या मागचं नाही, माझ्या डोक्याच्या मागचं झालं झालं.
हे आहे माझ्या मापचं, आहे का नाही?
का करायचं
का करायचं तवा?
आपल्याला तसं दिसत होय, असं बघायला मग एवढं.
गॅस कमी करा, गॅस कमी करा, जळतंय तिकडे गॅस.
हा कुठं करपलंय?
हा हम्म.
करपलंय म्हणलं नाही व. बाबो तेल किती वतलंय हे म्हणलं तुम्हाला, करपलंय म्हणलं नाही.
तेल ओतलंय तीन पळे.
वतलंय का
हा. आणि सगळं वापरायचं आहे पाच पळे.
तेल?
हा.
अरे देवा, मग काय आता अर्धा किलो तेल तुम्ही संपवताय म्हणायचं. तर ठेवलंय काढून, इथे घेतलाय ह्यांनी कांदा चिरून.
आता बघा हे बघा पहिला कांदा टाकलाय बरं का.
तेल नाही काय नाही.
काय नाही तेल नाही काय नाही, नुसता कांदा टाकून घेतलाय.
हे बघा, हे नुसतं कांदा टाकलाय.
कांद्याला जरा चटका द्यायचा आहे हो,
का व?
चांगला असतो म्हणते ते.
मग काय चटका द्यायला चालू आहे वय?
हम्म.
तेल वाता किती यात?
थोडासा लालसर होऊ दिला, तेल ओतलं की बेस्ट बेत होते.
बया तळसाय लागलं बघुल वता तेल आता.
काय राव तुम्ही तर दमच काढत नाही बघा. हे बघा हे गेलं तेल.
अगो बाया गेलं बघा तेल.
तर टाकलं आता तेल. आता बघा कांदा घ्यायचा भाजून, जरा तसा करपवलाय, जरा रस जळला म्हणजे पाणी कमी झालं ना कांदा लगेच भाज. कांदा भाजला की आता पहिल्यांदा टाकायचं तिखट
काय टाकायचंय?
तिखट तिखट
इसूर म्हणा आपल्या भाषेत, इसूर.
चटणी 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 टाकायची.
आज काय भानगड, आज वेगळीच भाजी करायला लागलाय
आज जरा गावाकडली दुबडी भाजी बनवायची, पण आज कसं झालंय तरी कांदा टाकलाय, कारण आपल्याकडं मटेरियल नाही हो आज.
लय.
अचानक बेत केला, टमाटी फिमाटी काय तसलं नाही.
पण ह्यात ही ठेवलंय की बारीक करून शिना, ही टाकायचं नाही बी.
टाकायची की आता कांदा थोडा भाजले लाल होऊ द्या, एक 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 थोडं थोडं टाकायचं.
घ्या घ्या.
तर आता हे बघा हे हाय आलं कोथिंबीर आणि लसूण बारीक केले.
हम्म
हे काय आपल्या घरचं आहे म्हणून एक चालतंय.
एक घरचं हाय म्हणून काय वाटत नाही, कधी पण जावा.
आणि घेऊन ये.
हा
कोथिंबीर लावली, लसूण लावलाय, कांदा बी तुम्हाला माहीतच आहे.
कांद घरचं जायतं, कांद पण घरचंच आता काढलेलं इथं, त्यामुळं काय टेन्शन येत नाही आहे का नाही व?
हा आपली कसली बी भाजी असू दे,
मग ह्याची सगळी सगळ्याची भाजी बनवणार आहे तुम्ही?
हा सगळ्याचीच बनवायची.
तर मित्रांनो हे बघा, हे आपलं तिखट असं आहे बघा, यातनं तुम्हाला तेल दिसत असल, तेल दिसत असल तुम्हाला.
माणसं आहे ती जेवाय जास्त.
हे बघा, डिकळ्या डिकळ्या फुटत नाही ती. कसा इसूर लाल भडक आहे का नाही?
मी केलेला इसूर कसा आहे? दणकेबाज आहे का नाही?
तर तर
आ बरं हे सगळं करणार आहे कसं?
हा सगळंच करायचं.
ठेवणार नाही का यातलं थोडंफार?
कोणाला ठेवायचं?
कुणाला नव्ह, सगळंच बनवणार आहे का म्हणलं?
हा सगळंच बनवायचं.
बर बर बनवा मग. तुम्ही असं काय करताय, त्यात मटण टाका घ्या आधी.
अजून चटणी टाकायची राव, त्यालाच कमी पडायला लागलं, खोबरं टाकायचं आहे. भाजाय करतात ती तेलाचं आणि पाण्यात थोडं हे टाकलंय. कसं दिसतंय बघा गिरवी. आता चटणी टाकतो बरं का. ही फुल एक, ही फुल दोन आणि ही फुल तीन, बस का.
बस थोडा अजून टाका.
तरी पण एवढा वर टाकतो, तिखट नाही तर ना हो. आणि आता ह्याला कलर कसा येतोय बघूया पहिला आपण.
कलर एकदम बेस्ट आलाय आता. तर तेल लागले सुटायला.
अजून एक खोबरं टाकायचं आहे बरं का.
खोबरं टाकलं नाही, नुसता कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर. इथं आपली भरणी आली खोबरीची,
खोबरं एकदाच वाटून ठेवलंय हो.
म्हणून उपयोगीला येतं. एकदाच काय दोन तीन महिने वाटून ठेवलंय का? एकदाच वाटून ठेवलंय.
एकदाच म्हणजे ही भरणी गच्च भरली होती ना, लागल तसं आपलं हे संपोच तर
बस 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 बस.
बघा कमी पडून मटेरियल हो.
कोणाला सांगताय मला?
हा कारण आम्ही खाणार आहे.
अहो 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 करपाय लागलं हो का इकडं.
काय राव तुमच्या संग बोलण्यात तळासलं बघूल.
नाही तसं. आता काय करा, पहिल्यांदा मटण टाका.
जरा याला पकू द्या की, खोबरं टाकलंय नुसतं हाय सुजून
खोबरं काय होत नाही, पाकलेलंच आहे खोबरं, त्याला काय होतंय. मस्त मसाला नाही नाही म्हणलं, पण तुम्ही मसाला रगील बनवलाय की व. टाकलं बाई मटण.
टाकलं आणि पाणी पण ओतलं आता.
पाणी म्हणजे मटणातलंच की.
होय हो मटणातलंच
राहायला एखादा पीस तर राहून द्या की, त्याला काय होतंय. इकडं पळीनं टाका.
खवळून टाकायचा
कट रगील आलाय का इसुरलय झालं व?
नाही इसूर लय होत.
हा बघा, नाही तर इसुरलय होईल.
अहो इसूर कमी पडतोय आणि त्यात अजून कोणता मसाला वापरला नाही आपण, की कुठल्या मसालेही पुडी नाही, नुसती चटणीच आहे,
बघा बरं का मित्रांनो, कुठल्याही मसाल्याचा वापर नाही किंवा
जिरा पावडर नाही, काय काय देखील नाही.
काय काय देखील नाही, तरी हो का ही हो का उकळ लागलंय फटायला है का. भाजी बनवते तर बरं का रगील. मित्रांनो झाली बरं का भाजी आपली तयार. भाजी काय लय बनवली नाही, थोडीच त्यांच्या पुरती बनवली बघा. बाई कशी झाली भाजी बघितली का? तर या सगळीजण जेवायला हाय का नाही व?
हा या जेवायला, भाजी केली व्हिडिओ मध्ये.
चला मग भे भेटू पुढल्या.